ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे प्रियाने आता अचूक नाटक केलेलं असतं आणि स्वतःच तो चाकू पाठवून घरच्यांना घाबरवण्याचा सगळा ड्रामा रचलेला असतो. पण आता प्रियाला ही गोष्ट माहीत नसते की एका वकिलाच्या घरामध्ये हे सगळं करण्याचा तिला आता चांगलाच फटका बसणार असतो. अर्जुनने मधुभाऊंची केस घेतल्यामुळेच हा सगळा प्रकार घडलाय. कितीही काही झालं ना तरी अर्जुनचा हा निर्णय चुकीचा होता. तर इकडे आता प्रताप तरीसुद्धा म्हणत असतो की मला नाही वाटत महिपत शिकरेने हे सगळं केलं असेल, कारण त्यांनी सकाळी जर का आपल्याला चिठ्ठी आणि पेढ्यांचा बॉक्स पाठवलाय तर अचानक तो हे असं का पाठवेल? मला नाही वाटत की हे सगळं त्याने पाठवलंय. तेव्हा पूर्णाई सांगते, मला तर काही कळतच नाहीये. मग तिथे प्रिया आता सांगायला लागते की हे असं कसं बोलतोस प्रताप मामा, तू साधा आहेस, तुला माहिती नाही कशा पद्धतीने महिपत शिकरे घाबरवण्यासाठी काय काय करतो ते. तो खूप मोठा दरोडेखोर आणि गुंड आहे आणि त्यामुळे तो जो काही गोष्टी करतो ना त्या गोष्टी तो कसाही हँडल करू शकतो आणि या सगळ्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारे अडकवू शकतो. त्यामुळे तू जरा या गोष्टीचा विचार कर. यावरती कल्पना म्हणते, मलासुद्धा वाटतंय की हे सर्व काही महिपत शिकरेचंच काम आहे. असं म्हटल्यावरती मग आता तिथे सर्वजण प्रियाच्या बोलण्यामध्ये येतात आणि बरोबर तिच्या जाळ्यात अडकतात आणि आता सर्वजण अर्जुनची वाट पाहत असतात. अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुनला कल्पना म्हणायला लागते, तुझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे हा सगळा प्रकार घडला. यावरती चैतन्य आणि आता अर्जुन या दोघांना कळतच नाही की सगळं काय चाललंय. तेव्हा अर्जुन विचारतो, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला काही समजतच नाहीये. यावरती तिथे अश्विन सांगायला लागते, आज सकाळी महिपत शिखरेंनी आपल्याला पाठवलेल्या नोटीसमध्ये जे काही लिहिलंय ना त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल बोलतोय आम्ही. यावरती अर्जुन विचारतो, नोटीस आणि कसली नोटीस? मग प्रिया म्हणते, हे पहा, ही नोटीस पाठवली आहे आणि याच्यामध्ये त्याने सांगितलंय की मधुकर पाटील यांची केस घेऊन तू खूप मोठी चुकी केली आणि ही चूक तुम्हाला खूप महागात पडेल आणि त्यामुळे ही चूक आता तुमच्याकडून पुन्हा होता कामा नये, असं म्हणत ती चिठ्ठी अर्जुनला दाखवायला लागते. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन या सगळ्यामध्ये तू ना त्या महिपत शिकरेला सांग तू मधुभाऊंची केस सोडलेली आहे. ही केस सोडल्यानंतर पुन्हा या केसच्या संदर्भात तू आता त्याच्यामध्ये अडकणार नाहीयेस. ही गोष्ट जर तू त्यांना समजावून सांगितली तर त्यांना ती पटेल. यावरती अर्जुन सांगतो, मी कोणाला काहीही समजवणार नाहीये, मी त्याला जाब विचारणार आहे. यावरती कल्पना म्हणते, इतक्यावरतीच तो काही थांबलेला नाहीये, तर त्याने या सगळ्यामध्ये आपल्याला एक हे पाठवलेलं आहे असं म्हणत कल्पना त्याला चाकू दाखवते आणि ती म्हणते, हा चाकू पाठवून त्याला काय सिद्ध करायचं असेल, मला खरंच काही माहीत नाहीये. आता तिथे चाकू पाहिल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. अर्जुन म्हणायला लागतो, नाही नाही, आता या महिपत शिकरेला चांगलाच धडा शिकवावा लागेल. आणि मग आता चिडलेला अर्जुन महिपत शिकरेकडे येतो. इकडे आता साक्षी उभी असते. अर्जुन तिकडे येतो आणि म्हणतो, तुझ्या वडिलांना सांगितलंस का? तो माझ्याशी पंगा का घेतोय? तो माझ्या घरी अशा गोष्टी का पाठवत आहे? माझ्याशी वाकडं घेण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती इतक्यातच तिथे आता महिपत येतो आणि आल्यावर अर्जुन महिपतला म्हणतो, हे बघ, तुझं जे काही वैर आहे ते माझ्यासोबत आहे. तू या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांना इन्व्हॉल्व करून चूक करू नकोस. तुझी गाठ माझ्याशी आहे. आपलं जे काही आहे ना ते आपल्यामध्येच राहील. तू उगाचच घरच्यांना मध्ये घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती तिथे महिपत म्हणतो, मी काय केलंय? अर्जुन सांगायला लागतो, तू माझ्या घरी पेढे पाठवलेस. पेढे पाठवून तू गप्प बसला नाहीस, वरून तू माझ्या घरी चाकू का पाठवलास? तेव्हा महिपत म्हणतो, हे बघ, चाकू पाठवण्याचा माझा काही हेतू नाहीये. मी कशाला चाकू पाठवेन? मला चाकू पाठवण्याची काही गरज नाहीये. मी तुझ्या घरी पेढे पाठवले होते. चाकू पाठवण्याइतका मी काही मूर्ख नाहीये. असं म्हटल्यावरती तिथे अर्जुन विचारतो, असं कसं? मग माझ्या घरी चाकू कुणी पाठवला? यावरती महिपत विचारतो, हे बघ, माझ्या नावाने तुझ्या घरी चाकू आला आहे का? अर्जुन म्हणतो, नाही. मग महिपत सांगतो, हे बघ, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी काही तुला घाबरत नाहीये. मी तुला तोंडावरती चाकू पाठवेन. असं म्हटल्यावरती तिथे अर्जुन म्हणतो, तू माझ्या घरी काही गोष्ट पाठवायची नाही या, गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती तिथे महिपतला कळत नाही, पण साक्षीला कळतं की हा सगळा काय प्रकार आहे आणि तिच्या लक्षात येतं की हे प्रियानेच केलंय. मग त्यानंतर साक्षी प्रियाला कॉल करते आणि ती साक्षीला सांगते की आणि ती प्रियाला सांगते की तू जरा मूर्ख आहेस का? तुझा मेंदू काम करत नाही का? तू या सगळ्यामध्ये या गोष्टी का केल्या? या गोष्टी करण्याची तुला काय गरज होती? प्रिया म्हणते, अगं यामुळे सुभेदार चांगले चिडलेत ना. त्यावरती मग साक्षी सांगायला लागते, अगं सुभेदार चिडलेत ते चिडू दे, पण इकडे अण्णासुद्धा भयंकर तापलेले आहेत. या सगळ्यामध्ये अण्णांना माहीत नाहीये की तू हे सगळं केलंय. जर अण्णांना कळालं की तू हे सगळं केलंय तर मग अण्णा तुझी काही खैर करणार नाहीत. आधीच अण्णांचा तुझ्यावरती राग आहे. या असल्या गोष्टी तू करत जाऊ नकोस. यावरती लागते, अगं असं काय करतेस? या घरच्यांवरती म्हणजे सुभेदारांवरती अण्णांचा दबाव आणण्यासाठी तर मी हे सगळं केलं होतं. यावरती साक्षी सांगते, हे बघ, तू चाकू मागवलास ना? यावरती प्रिया म्हणते, हो, चाकूची ऑर्डर मी दिली होती आणि तो चाकू ऑर्डर करून मी घरच्यांना घाबरवलं होतं आणि अर्जुनला या सगळ्या घरच्यांच्या विरोधात भडकवण्यासाठी मी हे सगळं केलं होतं, जेणेकरून हा अर्जुन सारखं सारखं सायलीला भेटायला जाणार नाही. काही झालं तरी उठसूट तो सायलीला भेटायला जातोय. सायलीसाठी आणि मधुभाऊंसाठी त्याचा जीव तिळतिळ तुटतोय आणि हे सगळं होत असताना मी पाहू शकत नाही, म्हणून या सगळ्यामध्ये मी त्याला नेस्तनाबूत करण्यासाठी मी हे सगळं केलंय. तू काळजी करू नकोस, तुझ्यावरती काही ब्लेम येणार नाहीये. साक्षी सांगायला लागते, असं कसं काय, तो अर्जुन इकडे आला होता. प्रिया विचारते, काय मग तू सांगितलंस का चाकू आम्ही नाही पाठवला? साक्षी सांगते, हो, अण्णांनी सांगितलंय की चाकू आम्ही नाही पाठवला. तिथे हे ऐकल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते आणि तिथे प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, आता जर का अर्जुनने ही गोष्ट घरी येऊन सगळ्यांना सांगितली आणि माझ्यावरती डाऊट आला तर काय होईल? मला आता माझी बाजू सेफ करायला हवी. इकडे आता अर्जुन चैतन्याला कॉल करतो आणि चैतन्याला सांगायला लागतो की चैतन्य, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मी महिपत शिकरेच्या घरी गेलो होतो. तो काही घाबरणाऱ्यातली व्यक्ती नाहीये. त्याने जर का तो चाकू पाठवला असता तर त्याने कबूल केलं असतं आणि सांगितलं असतं की हो, मी चाकू पाठवला आणि मला नाही वाटत की हा चाकू महिपत शिकरेने पाठवला आहे आणि मला डाऊट आहे की ही सगळी कारस्थानं घरात बसून ती तन्वी करते आणि मग आता त्यामुळे आपल्याला हा चाकू जिथून ऑर्डर झालाय त्या कुरिअरचा आपल्याला शोध घ्यायला पाहिजे. तू हे काम करशील का? चैतन्य सांगतो, तू काळजीच करू नकोस. त्यावरती तिकडे घरामध्ये प्रिया आता नाटक करायला लागते आणि म्हणते, अर्जुन महिपत शिकरेकडे गेलाय का? यावरती घरातील सर्व मंडळी म्हणते, आम्हाला काय माहिती, पण तुला कसं कळलं तो महिपत शिकरेकडे गेलाय? यावरती प्रिया सांगायला लागते, तो जिडून चिडून ज्या प्रकारे बाहेर गेला ना, म्हणून मला वाटलं की तो महिपत शिकरेच्या घरी कदाचित गेला असेल. प्रताप म्हणतो, मला नाही माहिती. इकडे पूर्णाजी रडायला लागते. महिपत शिकरेंच्या घरी जाऊन उगाच काही गोष्टींचा आटापिटा व्हायला नको किंवा कोणत्या गोष्टी विचित्र थराला जायला नको. तर इकडे प्रियाही तिची बाजू सेफ करण्याच्या नादामध्ये या सगळ्यामध्ये अडकत चाललेली असते आणि इतक्यातच तिथे अर्जुन येतो. आल्यावरती कल्पना म्हणायला लागते, काय रे अर्जुन, तू महिपत शिकरेकडे गेला होतास का? अश्विन म्हणतो, काय झालं दादा, तू महिपत शिकरेकडे गेला होतास? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा अश्विन सांगतो, नाही नाही, तन्वीला अशी साधारण शक्यता आली. अर्जुन म्हणतो, तन्वी शंका तुला आली का? बरं झालं तुला शंका आली. मी गेलो होतो महिपतकडे, त्याने सांगितलं की मी हे सगळं पाठवलं होतं, म्हणजे मी पेढ्यांचा बॉक्स पाठवला, मी लेटर पाठवलं आणि असं लपून छपून नावाने चाकू पाठवायला मी काय घाबरट नाहीये. जर मला चाकू पाठवायचा असता तर मी स्वतः तिथे येऊन तुला धमकी दिली असती.
असं त्याने मला सांगितलंय. त्यामुळे मला नाही वाटत की तो घाबरलाय. पण या सगळ्यामध्ये चैतन्यने कंपनीकडून सर्व माहिती मिळवली आहे आणि आपल्या येथील सर्व C C T V footage check केला आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो मुलगा दिसलाय असं म्हणत अर्जुन तो सी सी टी व्ही footage दाखवायला लागतो. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कुरिअर बॉय दिसलेला असतो आणि त्या शर्टावरील लोगो अर्जुनला दिसलेला असतो. अर्जुन सांगायला लागतो, याच लोगोवरून आम्ही त्या कंपनीतून आपल्या इथे चाकू कोणी बुक केला होता हे विचारण्याचा प्रयत्न केला. यावरती प्रिया गडबडते, असं कसं, असं कसं हे शक्य आहे? तिथे प्रिया आता गडबडलेली असते. प्रिया म्हणते, पण त्या कंपनीवाल्यांना नाव त्या व्यक्तीने कशाला सांगितलं असेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाव नाही सांगितलं पण एक मुलगी होती असं ते म्हणाले. मग प्रिया म्हणते, असेल ना, साक्षी शिकरे हिनेच पाठवलं असेल. यावरती अर्जुन म्हणतो, असू शकतं. मी त्या कुरिअर कंपनीवाल्यांना सांगितलं की मला ना ज्या मोबाईल नंबरवरून कॉल आला तो नंबर सांग. प्रिया म्हणते, मग असं कसं? त्या नंबरवरून कॉल आला म्हणून काय त्याच व्यक्तीने केला असं होतं का? अर्जुन म्हणतो, अगं असं काय करतेस तू? हा चाकू ज्या नंबरवरून मागवण्यात आला आहे तो नंबर तुझाच तर आहे. प्रिया गडबडते आणि म्हणते, काय काय बोलतोस तू? प्रताप म्हणतो, तन्वी चाकू तू ऑर्डर का केलास? आपल्याच घरात चाकू मागवून तू त्यांनाच घाबरवण्याचं काम केलंस का? तू खरं खरं सांग. तेव्हा प्रिया म्हणते, मी असं का करेन? खरंच मी असं केलेलं नाहीये. प्रिया म्हणते, मला अडकवण्याचा हा प्रयत्न आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, कोणाच्याही मोबाईलवरून कोणीही कॉल करू शकतं, पण तू या घरामध्ये आहेस, तुझ्या मोबाईलवरून कोण ऑर्डर करणार? तुझ्या मोबाईलवरून थोडी ना अस्मिता ऑर्डर करणार आहे. आता अस्मिता गडबडते, आपल्यावरती नाव येतं की काय? तेव्हा कल्पना म्हणते, अरे अर्जुन तू काय बोलतोयस? अस्मिता का करेन? यावरती अर्जुन म्हणतो, मग आपल्या घरातून दुसरं कोण आहे? तू करशील की मी करीन किंवा दुसरं कोणी करेल? तू सांग बरं. आणि पेमेंट जर का तन्वीच्याच मोबाईलवरून झालंय तर? मग कल्पना म्हणते, तन्वीनेच ऑर्डर केलाय. आता चिडलेली कल्पना प्रियाकडे येते, सनसनीत एक चापट आता प्रियाच्या मुस्काटीत देते. तू कोणत्या जन्माचं वैर घेते आहेस? तू सायलीच्या जाण्याचा फायदा घेत तू आम्हाला आपुलकी दाखवलीस आणि आता हा चाकू दाखवून आम्हाला भीती दाखवते. सायलीला इथून जाऊन बरेच दिवस झाले, तू आत्ताच्या आता इथून चालती हो. आता प्रियाला खूप राग येतो. प्रिया सांगते, मी इथे काळजी घ्यायला आले होते. तेव्हा कल्पना म्हणते, अशा प्रकारची काळजी आम्हाला नकोय, चालती हो इथून. असं म्हणत कल्पना आता प्रियाला फरफटत बाहेर काढते. शेवटी आता सुभेदारांच्या घरातून प्रियाची हकालपट्टीही झालेली असते. तर आता सायली परत सुभेदारांच्या घरी कशी येणार व तिला पूर्णा आणि कल्पना येऊ देणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.